Hi everyone, welcome back to my channel. कशा आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेत आहे. तर सोमची उद्या आहे क्लास टेस्ट, तर तो करतोय त्याच्या परीक्षेची तयारी. आणि मी खूप दिवस झालं डेली रुटीनचा ब्लॉग शेअर नाही केलेला आहे, पण क बाकीचे आपले ट्रिक टिपचे किंवा किचनचे किंवा क्लिनिंगचे व्हिडिओ तर रोजच्या रोज येत आहेत. आणि आता वाजलेले आहेत साडेआठ, तर सोमचा अभ्यास आवरल्याच्या नंतर ना जेवायचं आहे. तर मी म्हणलं तोपर्यंत व्हिडिओ शूट करून घ्यावा. पहिला तर मी माझी आता नाईट स्किन केअर करणार आहे आणि त्यानंतर ना भरपूर सारे सारे व्हिडिओ माझ्या चॅनलवर तुम्ही पाहतायत गड्ड्याचे वगैरे, तर तिथून काय काय आणलं ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी स्किन केअर करते आणि मग खूप दिवस झालं हे आता मम्माचं दुसरं आणले, व्हिटॅमिन सी फेस वॉश आणलेलं आहे. तर हे मी मिक्स स्किनसाठी तुम्ही पण यूज करू शकता, पण हे खूप छान रिझल्ट आहेत बरं का त्याचे. तर मी उट उपटनचं पण वापरते आणि हे पण वापरते, छान आहेत रिझल्ट, एक नंबर रिझल्ट आहे. तुम-, तुम्हाला जर यूज करायचा असेल तर यूज करू शकता. ऑल टाईप ऑफ म्हणजे ऑल स्किन टाईप <laughs> सॉरी प्रत्येक स्किन कोण टोनला तुम्ही यूज करू शकता बरं का. तर छान आहे, ज्या मध्ये व्हिटॅमिन सी वगैरे आहे. तर रोज मी आता म्हणजे जेवणाच्या वगैरे आधी छान असं फेस वॉश वगैरे करते. तर छोटंसं स्किन केअर आहे माझं नाईटचं, तर ते शेअर करणार आहे. पहिला आता फेस वॉश करून येते. तर थंडी खूप पडली आहे, थोडंसं कोमट पाण्याने तोंड धुतलं मी. ऑल टाइम फेवरेट पॉन्ड्सचं लाईट मॉइश्चरायझर अप्लाय करत असते मी. दम लागला मला, कारण हे खूप छान आहे. मी गेले पाच वर्ष झालं हे यूज करते, कसलेही साईड इफेक्ट्स नाही, चेहरा ऑइली होत नाही आणि ऋतू कोणता बी असू द्या, मस्त आहे. आणि छान असं थोडंसं थोडंसं मसाज, अगदी थोडा. बोला. सोम इकडं अभ्यास करतोय आणि थोडंसं वॅसलीन बोल. आणि आता गड्ड्यावरनं म्हणजे यात्रेमधून आणलेल्या वस्तू दाखवते. तर सगळ्यात आधी हे छान असा बेल्ट आहे. मी खूप ठिकाणी पाहिलं ॲमेझॉन वगैरे फ्लिपकार्ट ऑनलाईन खूप ठिकाणी पाहिलं, पण मला काय आवडला नव्हता आणि महाग होता थोडासा. हा मला फक्त, तुम्हाला विश्वास बसणार नाही, हा फक्त मला मिळाला आहे पन्नास रुपयामध्ये. तुम्ही असंही घालू शकता किंवा असंही घालू शकता. तर कशी दिसते मी सांगा नक्कीच. तर असाही घालू शकतात आणि असाही घालू शकता. हा एक घेतला आणि त्यानंतर ना ही क्लिप पाच रुपये फक्त. <laughs> अरे, आणि त्यानंतर हे एक ईगल आईचं ब्रेसलेट घेतलं, कारण मला ईगल आईचे खूप आवडतात, तर हे एक घेतलं. आणि दुसरं थोडंसं असं जीन्सवर वगैरे घालता यावं असं एक घेतलं. आणि काय एवढी शॉपिंग नाही केलेली आहे. आणि हे छान असे स्टोनचे कानातले घेतले असे, हे एक घेतले. आणि त्यानंतर न हे एक घेतले, म्हणजे ट्रेडिशनल कधी कपडे असं छान दिसतात हा, तर हे एक घेतले. आणि हे सगळे तीस तीस रुपयाला घेतले. आणि असे साधे सिंपल एक घेतले, छान दिसतात असे पण. आणि आणखी एक जोड कानातलेच भरपूर घेतलेत मी. आणि हे एक, मी कानातले आणि कपड्यासाठी खूप हावरी आहे. <laughs> मला किती आज सोम पण हसतोय तिकडनं, किती असेल तरी मला कमीच वाटतं. तर अशी छोटीशी शॉपिंग केली ती. बाकी पैसे तर लय खर्च झाले गड्ड्यावर, म्हणजे यात्रेमध्ये दोन तीन हजार रुपये खर्च झालेले आहेत गड्ड्यावरती, कारण त्या सगळ्या राईडमध्ये बसणं, खाणं वगैरे आणि सोहमच्या खेळण्यात. आणि आणि हां, हे एक घेतलं ईगल आईचं, हे पण तीस रुपयाला. तीस आणि पन्नास रुपयाच्या ज्या वस्तू होत्या त्या सगळ्या मी उचललेल्या आहेत थोडक्यात. तर तर ही अशी छोटीशी शॉपिंग मी तुमच्यावर शेअर केली.
तर जेवण वगैरे झालं आणि सोहमचा अभ्यास म्हणजे त्याने केला होता पूर्ण, फक्त त्याला तोंडी शब्द विचारायचे होते, कारण त्यांची डिटेक्शन वर्ड किंवा हार्ड वर्ड्स म्हणता येईल त्याची एक्झाम होती स्कूलमध्ये. आणि कधी कधी त्याला पटकन पाठ होतात आणि कधी कधी जरा हार्ड असतील तर त्याला वेळ लागतो. तर तसे ऑलमोस्ट पाठ झाले होते आणि तो म्हणत होता की आई एकदा मला विचारून पहा की मला सगळे पाठ वगैरे झालेत का, कारण त्यांची टेस्ट असते ट्वेंटी मार्काची आणि त्या ट्वेंटीपैकी ट्वेंटी त्याला असं सवय आहे की मार्क एवढेच.
बी ई बी लिव आहे, व्ही ई. कुठपर्यंत झाले? व्हॅल्यूड पर्यंत. आता वाजलेत रात्रीचे दहा आणि सोहम आणि मी करत बसले शेकोटी. जेवण वगैरे झालेलं आहे,
बसलेला आहे. लई थंडी पडली ना. सोहम बसलेला आहे आणि रस्त्याला कोणीच नाही आहे, <laughs> म्हणजे इकडं वगैरे आहे, आम्ही दोघं इथं बसलेलो आहे. <laughs> तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही पण या शेकोटीला.